नमस्कार मित्रांनो, 4 जुलै प्रोममध्ये खोतांच्या घरामध्ये खूप गोंधळ उठतो. चारू काय जायला तयार नसते. तिचा जरा जास्तच अतिरेक होतो. एवढं करून पण लाली तिला साथ देते. आता मात्र शशिकांत भयंकर चिडतो आणि चारूला धमकी देतो, जर तू शिनूच्या मनाविरुद्ध लग्न केलंस ना तर मी माझ्या इस्टेटीतला तुला एक सुताईचा तुकडासुद्धा देणार नाही, हे लक्षात ठेव. एवढी धमकी देऊन पण चारूचा माज जराही कमी होत नाही. तरी ती तिच्या बापाकडं खुन्नसपणे बघत असते. पण इस्टेट नाही म्हटल्यावर लाली हादरते, कारण चारूच्या इस्टेटीमुळे ती लग्नाला तयार असते. चारू म्हणते, बाबा मला फक्त श्रीनू हवा आहे. तुमची संपत्ती तुम्ही दान करा किंवा त्याला आग लावा, मला फरक पडत नाही. तिच्या बोलण्याने लाली शॉकच होऊन जाते आणि मनात म्हणते, ही चारू काय बोलते? जर इस्टेट नसेल तर माझ्या शिनूचं लग्न मी हिच्याशी का लावू? तर तुम्हाला काय वाटतं, आता लालीच लग्न मोडेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.